श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या गुरुवारी आहे गुरुपुष्यामृतयोग, वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृतयोग. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृतयोग तयार होतो. हा सर्व कार्यात शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारे या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. gurupushyamrutyog पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यश प्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते. गुरुपुष्य योगामध्ये तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकता. तसेच गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणे देखील खूप शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशांमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम देखील करू शकतो. तुमचा व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही काम करू शकता. पैशांशी संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती देखील होते. गुरुपुष्य योगात गायीला गूळ खाऊ घालणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात. कुटुंबातील सदस्यांची देखील प्रगती होते. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या देखील खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असते. आर्थिक टंचाई काही केल्या संपत नाही. घरामध्ये पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला त्या मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आता अगदी आपल्याला कोटींनी पैसे मिळतील असेही होणार नाही, पण आपण जे काही कष्ट करत आहोत, जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचे फळ आपण हा उपाय केल्यावरती आपल्याला नक्कीच मिळेल. आणि जर आपल्याला मेहनतीचे फळ मिळाले तर आपल्या घरामध्ये पैसा येईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील येईल. तर या दिवशी कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. या दिवशी आपल्याला लक्ष्मी नारायणची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल तसेच भगवान विष्णूचा फोटो असेल त्यांची पूजा करायची आहे. तर आता विष्णूचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांची पूजा करावी. आपल्या घरामध्ये आपण कुलदेवतेची देखील या दिवशी पूजा करायची आहे. तर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला गोकर्णीचं फूल लागणार आहे. आता तुमच्या इथे जवळपास कुठेही गोकर्णीचं झाड असेल किंवा तुमच्या घरामध्ये जरी गॅलरीमध्ये गोकर्णीचं झाड असेल तर तिथलं फूल घेतलं तरी पण चालेल. अगदी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हे फूल मिळालं तर अतिउत्तम, किंवा अगोदरच्या दिवशी देखील तुम्ही हे फूल घरामध्ये आणून ठेवू शकता. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. तसेच गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. तर आपण या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी गोकर्णीचं झाड देखील घरामध्ये लावू शकता. तर आता आपल्याला गोकर्णीच्या झाडाचं फूल घ्यायचं आहे. मग तुम्ही निळसर रंगाचं फूल घेऊ शकता किंवा जर निळसर रंगाचं फूल मिळालं नाही तर आपण सफेद रंगाचं फूल घेतलं तरी पण चालेल. आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हे फूल घ्यायचं आहे. आता फूल घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या फुलावरती थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे. आपण एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा तामण घ्यायचा आहे आणि आपल्याला तो कपडा माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. आता हे करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि कुंकवाने त्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतर आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवाच बनवावा, कारण की कणकेचा दिवा हा इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानला जातो. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता.
या दिव्यामध्ये आपण एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. ही एक हिरवी वेलची त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. चिमूटभर हळद देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. तर असा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण पूजा करण्यासाठी बसायचं आहे. आता आपण हे फूल माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. या फुलाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता आपण काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत जर काही एक सेवा केली नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे. तसेच कनकधारा स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे व आपल्याला श्री सुक्तम देखील एक वेळा म्हणायचं आहे. आता या सेवा करणे अगदी म्हणणे तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या सेवा करायच्याच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, किंवा घरामध्ये आजारपण चालू आहे, किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर त्या फुलाची आपल्याला ते फूल त्या लाल रंगाच्या कापडामध्ये आपण गुंडाळून घ्यायचं आहे. तुम्ही त्याची पोटली देखील बांधू शकता. या पोटलीला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर ही पोटली आपण थोड्या वेळाने तिथून उचलायची आहे. मग आपण जिथे पैसे ठेवतो, मग अगदी तिजोरीमध्ये तुम्ही ही पोटली ठेवली तरी पण चालेल, किंवा पॉकेटमध्ये पर्समध्ये तुम्ही हे फूल ठेवू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. आपण माता लक्ष्मीची पूजा केल्याबरोबरच आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तसेच श्री विष्णू सहस्रनामचं पठण देखील करावं की ज्यामध्ये भगवान विष्णूची एक हजार नावे यांचा उल्लेख आहे. तसेच आपण या दिवशी तुळशीजवळ देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील आपण जर तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केला तर आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तसेच तुळशीजवळ जो दिवा प्रज्वलित करणार आहोत त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.